नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी किरण शिंदे. आज मी बारामतीत आहेत आणि बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राज्य सरकारचे अनेक मंत्री असतील, आमदार असतील, या रोजगार मेळाव्याला खरं तर उपस्थित असणार आहेत. आणि विशेष म्हणजे sharad pawar हे देखील या रोजगार मेळाव्याला उपस्थित असणार आहे. माझ्यापासून काही अंतरावर, खरं तर 100 फुटाच्या अंतरावर विद्या प्रतिष्ठानचं ते मैदान आहे, ज्या ठिकाणी या नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी भव्य असा मंडप उभारण्यात आला आहे आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि बारामतीकर या कार्यक्रमासाठी हजर आहेत. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांना काहीसा विलंब होतोय, त्यामुळे या कार्यक्रमाला अद्याप सुरुवात झाली नाही. खरं तर 11ची वेळ होती आणि 11 वाजता हा कार्यक्रम सुरू होणे अपेक्षित होते. मात्र मुख्यमंत्री eknath shinde अजूनही या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले नाहीत आणि त्यामुळं खरं तर या कार्यक्रमाला उशीर होतोय. तत्पूर्वी आपण पाहू शकता विद्या प्रतिष्ठानचं हे मध्यवर्ती कार्यालय आहे आणि या कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते sharad pawar असतील, खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकत्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता sharad pawar या कार्यालयातून बाहेर पडतायत आणि कदाचित कार्यक्रमाच्या ठिकाणी ही जाण्याची लगबग असेल. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी अवघ्या काही वेळात हे रवाना होतील. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांना विलंब होत असल्यामुळे हे तिघेही या विद्या प्रतिष्ठानच्या मध्यवर्ती कार्यालयात एकत्र आले होते. त्यामध्ये सुनेत्रा पवार आहेत, खासदार सुप्रिया सुळे आहेत आणि sharad pawar हे तिघे जण बराच वेळ खरं तर या ठिकाणी एकत्र होते. खरं तर sharad pawar, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकत्र येण्यात अशी कुठली मोठी गोष्ट नाही. मात्र मागील काही दिवसातील राजकीय घडामोडी पाहता विशेषतः अजित पवारांनी बंडखोरी केली, महायुतीसोबत ते गेले, सत्तेत गेले आणि त्यानंतर खरं तर संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे ते महाराष्ट्रात चर्चेत आलं, चर्चेच्या केंद्रस्थानी आलं. त्यामुळे कुठलीही छोटी मोठी गोष्ट असेल पवार कुटुंबियांची ती बातम्यात सातत्याने येत असते आणि आज देखील असंच काहीसं झालंय. विद्या प्रतिष्ठानच्या या कार्यालयात sharad pawar, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार खरं तर एकत्र आलेले आहेत आणि याला निमित्त आहे बारामती येथे होणाऱ्या नमो रोजगार मेळाव्याचं. सुप्रिया सुळे देखील येत आहेत. आपण पाहू शकता अवघ्या काही वेळात विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर हा नमो रोजगार मेळावा जो आहे तो त्या सुरुवात होईल. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. खरं तर निमंत्रण पत्रिकेवरून हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो चर्चेचा विषय बनला होता, कारण या कार्यक्रमाची जी सुरुवातीची निमंत्रण पत्रिका होती त्यामध्ये sharad pawar यांचं नाव टाकण्यात आलं नव्हतं, त्यांना आमंत्रण देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे पुन्हा एकदा या संपूर्ण कार्यक्रमाची चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर पुन्हा या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका बदलण्यात आली आणि त्यामध्ये शरद पवार यांचं नाव टाकण्यात आलं, शरद पवार यांना निमंत्रण देण्यात आलं आणि आज हा 11 वाजता कार्यक्रम सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र तसं अजून तरी झालं नाहीये, कारण मुख्यमंत्री eknath shinde यांना अजूनही विलंब होतोय, ते अजूनही या कार्यक्रम स्थळी पोहोचले नाहीत. त्यामुळं खरं तर या कार्यक्रमाला अजूनही सुरुवात झाली नाही आणि त्यामुळे संपूर्ण पवार कुटुंबीय असतील, मी तुम्हाला आता सांगितलं थोड्या वेळाप्रमाणे, sharad pawar असतील, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि इतरही काही पवार कुटुंबीय ते या सेंट्रल इमारतीत, सेंट्रल कार्यालयात एकत्र आले होते आणि आताच काही वेळापूर्वी खरं तर ते या ठिकाणाहून रवाना झाले आणि अवघ्या काही वेळात खरं तर या कार्यक्रमाची सुरुवात होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहू शकता मागील काही दिवसांपासून आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हापासून संपूर्ण पवार कुटुंब जे आहे ते सातत्यानं चर्चेच्या केंद्रस्थानी असतं आणि आज देखील असंच काहीसं झालं. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण असेल खरं तर याची उत्सुकता होती आणि ती उत्सुकता जवळपास संपली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण मागील काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी ज्या आहेत सुनेत्रा पवार, त्यांचे प्रचार रथ बारामती मतदारसंघात फिरतायत. त्यांनी सुद्धा बारामती मतदारसंघात अनेक ठिकाणी भेटीगाठी सुरू केल्या, दौरे सुरू केले, गावागावात जाऊन त्या भेटी घेत आहेत. त्यामुळं त्याच कदाचित महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधातल्या उमेदवार असू शकतात आणि त्या दृष्टीनं संपूर्ण तयारी सुरू झाली. आणि आज जो काही बारामतीत नमो महारोजगार मेळावा भरवला जातोय त्याला सुद्धा खरं तर हेच एक कारण आहे. याचं निमित्त जरी रोजगार मेळाव्याचं असलं तर मात्र या संपूर्ण कार्यक्रमाला किनार जी आहे ती आगामी लोकसभा निवडणुकीची आहे. त्यामुळं राज्यातील दिग्गज मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमातून हजारो विद्यार्थ्यांना रोजगार दिला जाणार आहे. मात्र रोजगाराचं निमित्त जरी असलं तरी या कार्यक्रमाकडे मात्र आगामी लोकसभा निवडणुकीला किनार आहे असं म्हणता येईल.